मौदा तालुक्यात इयत्ता पहिली ते बारावी पर्यंतच्या सर्व शिक्षकांसाठी तालुकास्तरीय शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण दोन पूर्णांक शून्यचे आयोजन करण्यात आले आहे. यात इयत्ता पहिली ते पाचवी पर्यंतच्या शिक्षकांचे प्रशिक्षण आणि इयत्ता सहावी ते बारावी पर्यंतच्या शिक्षकांचे प्रशिक्षण अभिनंदन विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज चिरवा येथे आयोजित केले जात आहे. गट शिक्षणाधिकारी किरण चिनकुरे आणि विस्तार अधिकारी संकेत मरस्कुल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि केंद्रप्रमुख जुगलकिशोर बोरकर आणि रामेश्वर भक्तवर्ती यांच्या व्यवस्थापनाखाली अभिनंदन विद्यालय चिरवा येथे हे प्रशिक्षण सुरू आहे. या प्रशिक्षणात सुमारे तीनशे वीस शिक्षक प्रशिक्षण घेत आहेत, ज्यात सतरा शिक्षक पारशिवनी तालुक्यातील आहेत. प्रशिक्षणात तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून भाग्यश्री लाडे, महेश गिरी, अनिल लाडे, लक्ष्मीकांत बाते, नितीन उईके, प्रेमदास मेश्राम, सचिन लेंडे, चेतलाल कटरे, इचिंद्र मस्के, रीता नेवारे, सुनीता चौधरी, उमेश बागडकर, मंगेश कांबळे, विनोद हुमणे, विक्रम आकरे, देवराम भुते आणि रेखा चाके प्रशिक्षण देत आहेत. शिक्षक क्षमता निर्माण दोन पूर्णांक शून्य प्रशिक्षणात शिक्षकांना राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस, राज्य अभ्यासक्रम योजना दोन हजार चोवीस, शाळा गुणवत्ता मूल्यांकन, क्षमता आधारित अध्ययन आणि अध्यापन प्रक्रिया, क्षमता आधारित मूल्यांकन संकल्पना आणि रणनीती, प्रश्नांचे प्रकार, प्रश्ननिर्मिती कौशल्ये, विचार उत्तेजक प्रश्न, समग्र प्रगतीपत्रक इत्यादी विषयांवर प्रशिक्षण दिले जात आहे.